नमस्कार. आता आरोहीने पैसे चोरलेले असतात तरीसुद्धा तिने रमाला खोट्यात काढलेलं असतं की मी तसं काहीही केलेलं नाही. त्यामुळे आता रमावर खूप मोठा परिणाम झालेला असतो. रमा विचार करत असते, कोणतरी आरोहीला वाईट मार्गावर नेत आहे, तिला सगळं वाईटच शिकवत आहे आणि मी इथं असून जर आरोहीला मी जर चांगलं शिकवू शकली नाही तर माझं तिची आई असण्याचा काही उपयोग नाही. आता रमावर त्याचा खूप परिणाम झालेला असतो, कारण तिच्या बाजूने आता अक्षयसुद्धा नसतो, अक्षयसुद्धा रमाच्या विरोधात असतो. आता रमा विचार करू लागते, काहीही करून मला आरोहीला चांगली वर्तणूक द्यायलाच पाहिजे आणि यामागे नक्कीच आता इरावती असणार. इरावतीशिवाय ह्या घरात इतकं वाईट वागणारं कोणी नाही आणि ह्या इरावतीचा खरा चेहरा मला अक्षयसमोर आणला पाहिजे. त्यामुळे आता रमा एक नाटक करायचं ठरवते. त्यासाठी ती आर्थाला सोबत घेते. आर्थाला म्हणते, तू गणपतीचा रोल करायचा आहे आणि मी पार्वतीचा रोल करणार आहे आणि त्यामध्ये तू जे काही चुकीचं असेल ते चुकीचंच म्हणायचं आणि मी तुला सांगणार. अशा पद्धतीने ते नाटक ठरलेलं असतं. आता रमा पार्वतीचा रोल घेऊन समोर आलेली असते. आता इकडे आर्था ही गणपतीचा रोल घेऊन आलेली असते. आता दोघीही नाटक सुरू करतात. अक्षय, इरावती, आरोही आणि घरातील सर्वजण आता नाटक बघायला तयार असतात. त्यावेळी रमा ही आता गणपती बनलेल्या आर्थाला सांगू लागते, एक गोष्ट लक्षात घे, मुलांनी आई वडिलांपासून कोणतीच गोष्ट लपवायची नसते. आई वडिलांना सगळ्या गोष्टी सांगायच्या असतात. त्यावेळेला आरोहीच्या एक गोष्ट लक्षात येते, मी परवा जी चोरी केली ती आईला माहिती होती, पण मी आतमध्ये जाऊन पैसे लपवून ठेवले आणि आईच्या समोर आले आणि पैसे हातात नाही असं दाखवलं. मी ते वागले ते चुकीचं वागले, मला ते आईला कबूल करायला पाहिजे की मी चुकीचं वागले. तेवढ्यात आरोही उठून उभी राहते आणि म्हणते, आई एक मिनिट, मला काहीतरी तुला सांगायचं आहे. त्यावेळी रमा म्हणते, बोल बाळा. त्यानंतर आरोही म्हणते, त्या दिवशी मी पैसे चोरले होते आणि ते इरावती आजीच्या सांगण्यावरून, आणि मला इरावती आजीने आतमध्ये नेऊन ते पैसे काढून घेतले आणि मी पुढे आली आणि त्यावेळेला माझ्या हातात काहीच नव्हतं, त्यामुळे तू खोट्यात पडलीस आई, पण मी खरंच पैसे चोरले होते. आता आरोहीने सगळ्यांसमोर ते कबूल केलेलं असतं. आता हे सगळं ऐकून अक्षयला खूप राग येतो. अक्षय म्हणतो, आत्या तू हे करायला सांगितलंस तिला? अगं तुला लाज नाही वाटत का? माझ्या एवढ्या लहान मुलीला चुकीच्या वळणावर पाठवतेस तू. असं बोलून अक्षय आता इरावतीचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, तुला आता ह्या घरात राहण्याचा काही एक अधिकार नाही. असं बोलून आता अक्षय तिला घराबाहेर धक्के देत काढत असतो. त्यावेळी रमा पुढे येते आणि म्हणते, राहू दे अक्षय, अरे सणावाराचे दिवस आहेत आणि त्यांनी चूक केली म्हणून आपण पण चूक केलीच पाहिजे असं नाही ना. आता रमाच्या बोलण्याकडे सगळेच बघत असतात. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.